आज आमचा पहिला व्हिडीओ खूपच स्पेशल असणार आहे, that is types of neighbours. I hope तुम्ही यामधील कॅरेक्टर्स तुमच्या नेबर्सबरोबर नक्की रिलेट कराल. सो आता मी इथे जास्त टाईम वेस्ट करत नाही, will directly see the video. काय झालं काका सकाळी सकाळी?
काल रात्री किती आवाज येत होता तुमच्या घरातून, धड झोपताही आला नाही आम्हाला. पुन्हा जर असं केलं ना तर सोसायटीत कंप्लेंट करेन ना तुमची.
आता काय तुमचं काका?
अहो, तुमच्या त्या वंशाच्या दिव्याला जरा सांगा ना कमी पाय आपटायला. दोनदा माझ्या सिलिंगचं प्लास्टर पडलंय माझ्या डोक्यात आतापर्यंत.
हो मग तुम्ही जिवंत कसे अजून? आता काय तुमचं काका?
तुमच्याकडे पुन्हा आमच्या पार्किंगमध्ये कशाला होते आज? तुमच्याकडे आहे ना पार्किंग, मग तिकडे लावा ना तुमच्याकडे. पुन्हा जर आमच्या पार्किंगमध्ये दिसले ना तुम्ही उचलून फेकून दिले लगेच.
काय?
हा तुमचा कचरा आमच्या इथे कसा काय आला? हे बघा, नियमांचं पालन न केलेलं काय मला आवडत नाही. हं, घ्या तुमचा कचरा.
अगं जरा साखर देतेस का? काय पाहुणे घरात आले ना, नेमकी साखर संपली, थोडीशीच हवे, दे ना जरा. साखर आणते. हा ही घ्या, बाय. अगं जरा तुझा चार्जर दे ना. अगं आमच्या चार्जरची वायर तुटली आहे ना, जरा द्या. आणि तुमचा फोन पण दिला तरी चालेल. अगं बॅलन्स नाही आहे ना फोनमध्ये, त्यामुळे तुझा फोन हवा होता. नाही पाच मिनिटात आणून देते. चार्जर आणि फोन देते. हां घ्या, लवकर आणून द्या. हा अगं तू घरात एकटीच राहतेस ना, मग तुझा बेड पण तुला नकोच असेल, तो पण मला देऊन टाक. काय म्हणतेस? बेड? आता काय हवंय काकू? एवढं सगळं दिलंस मला, अजून एक छोटस छोटीशी गोष्ट देऊन टाक ना. हे जे तुझं घर आहे ना ते पण तू मलाच देऊन टाक, बरं होईल नाही का? घर घ्यायला आलाय, घर हवंय. अहो हे माझं घर आहे, तुम्हाला कशाला हवंय? तुमचं घर नाहीये का? निघा हो तुम्ही, डोक्यात जाता. घर विकत घ्यायला आलेली बाई, पुढे जाऊन अजून काय काय मागेल कोण जाणे. Hello uncle,
काय ग, कुठे गेली होतीस? नाही नाही, काल रात्री उशिरा घरी आलीस म्हणून विचारलं.
माझ्या फ्रेंड सोबत पार्टीला गेलेले.
अरे काय तुमची आजकालची पिढी, इथे एवढा हा कोरोना चालू आहे आणि तुम्ही पार्ट्या करता. अरे तुमचे आई बाबा इतके कष्ट करून पैसे कमवता आणि तेच पैसे तुम्ही पार्ट्यांना खर्च करताय. अरे अरे अरे, हे अतिशय वाईट आहे हा.
हा, then any problem?
वा, काय संस्कार आहेत. वर तोंड करून मलाच विचारते म्हणे एनी प्रॉब्लेम. मोठ्या माणसांशी कसं बोलावं याचं काही तारतम्य राहिलेलं नाहीये. शिव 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 शिव.
First of all मी माझ्या पॅरेंट्सकडनं पैसे घेतेय ना, आणि तुमचं काय जातं? तुम्ही कशाला माझ्यावर डिटेक्टिव्हगिरी करताय? काम नाहीये वाटतं दुसरं.
हो हो, मला भरपूर काम आहेत. मी तुमच्यासारख्या रिकाम टेकड्या पार्ट्या करत नाही बसत. चला येतो मी वहिनी.
सोशल मीडिया चालू दिसतीये. नाही नाही, ते घराचा दरवाजा उघडा होता ना म्हणून विचारलं, बाकी काही नाही. आई नाही दिसत आहे घरात तुझी.
अहो नाही, ती जस्ट बाजारात गेली. या ना, बसा.
काय मग कसं चाललंय? शाळा वगैरे कशी चालली आहे? एक्झाम कशी गेली?
हो, चांगली गेली परीक्षा.
काय मग सर्वेश, परवा ऐकलं मी जोशी काकूंकडून, म्हणे तुला कोणत्या तरी फालतू कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले. काय करणार, असू दे. काय दहावीमध्ये जो वर्षभर टाइमपास करेल त्याला असेच मार्क मिळणार नाही का? त्यामुळे असं फालतू कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाली आहे तुला, काय करणार, असू दे. आमचा राज कसा गॉड गिफ्टेड आहे जन्मापासून, फार सुंदर मार्क मिळालेत त्याला, त्याची सर कोणालाच नाही. त्यामुळे मुंबईच्या टॉप कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं आमच्या राजला. फार हुशार आहे ना तो. तुझं तसं नाही आहे ना पण. असू दे रे, पुढल्या वेळी होशील चांगल्या मार्काने पास. नाही, पास होशील इतक्या लायकीचा तू आहेस असं मला म्हणावंच लागेल नाही का? असू दे, चल मग आईला सांग मी आलेले, मी येते. काय आमच्या राजला खायला द्यायचंय, तुझ्यासारखा रिकाम टेकडा बसलेला नसेल, अभ्यास करत असेल माझा राज. चला येते.
जशी आम्हाला काही अक्कलच नाही आहे.
हो हो, या तुम्ही. आई आली ना की मी सांगेन. हां,
येते हा मी.
Thank God ही बाई गेली.
अरे नमस्ते पटेल बहन, कैसे हो? अरे बेन केम छो, मजामा ना? हो तुम्ही ऐकलत ना, ते शिर्के आहेत ना, त्यांनी म्हणे बी एम डब्ल्यू घेतले. अहो मला म्हणत होते की आपले हे पटेल आहेत ना, अगदी डाऊन मार्केट, ओल्ड फॅशन आणि अगदी कंजूस आहेत बघा. आणि अजून काय काय म्हणत होते तुम्हाला सांगते मी. ह्या श- पा- पटेलांना कुठे काय कळतं, त्यांना कुठे डोकं आहे काकूंना त्या. असं मी नाही, त्या काकू म्हणत होत्या आपल्या शिर्के काकू. जाऊ द्या, तुम्ही नका लक्ष देऊ. हे अशी बोलली ती शिर्के? नाही बघतेच मी तिला. मी तुला सांगते, ही शिर्के ना बहु चापलूस आहे, हा, बहु चापलूस आहे, बघतेच मी तिला. चला मी पण आता जाते. नाही कुलकर्णी काकूंना पण फोन करायचा आहे ना. नाही तसं मला इकडचं तिकडे करायची अजिबात सवय नाहीये, पण मला पण तेवढंच टाइमपास, लॉकडाऊन चालू आहे ना आपला. चला नमस्कार.
सो फायनली I think तुम्ही या व्हिडिओमधली कॅरेक्टर्स नक्की रिलेट केली असतील. तुम्हाला हा व्हिडीओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडीओ पाहिल्याबद्दल thank you, hashtag धन्यवाद. व्हिडीओ खूप प्रमाणात शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ह्याचं कारण म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकू तेव्हा त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. कोरोना वाढतोय, त्यामुळे घरातच राहा, सुरक्षित राहा.